अ, सर्वांना असलेले लाडके मामा, ज्याला आपण म्हणतो राजुमामा भोडे, यांचा नुकताच प्रचार फेरी या ठिकाणी चालू आहे आणि छोटे मोठे सर्वच व्यावसायिक त्यांचं आनंदाने स्वागत करत आहेत. अ, दादा आहेत या ठिकाणी, यांचा चहाचा व्यवसाय, यांना आपण विचारूया की अ, राजुमामा भोडे यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
राजू मामा एक एक असे व्यक्ती आहे की गोळावा आहे त्यांच्या चेहऱ्यामध्ये, कामामध्ये. आणि गेल्या गेल्या मागच्या तीस वर्षात जी महानगरपालिका तिरपी दाखवली जात होती आर्थिक परिस्थितीच्या कर्जाच्या ह्याच्यात, ते मामाने शिडी आता पत्रकारांच्या नजरेतून आणून दाखवलेली आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि बरेच कामं आहे, ड्रेनेजची कामं झाली, अमृतची कामं झाली आणि रोडालाही चारशे को कोटी रुपये मंजूर करूनही मामाने एक फार मोठा मुद्दा जळगाव शहराचा दूर केलेला आहे रस्त्याबद्दलचा.
या ना.
आणि मामा काही कुठे कोणत्या जातीभेद काही वा राजकारण करत नाही, सर्व समाज घेऊन एकत्र चालतात. हे जे गेल्या वेळेस जे मागच्या वेळेस वीस पंचवीस वर्षात जे राजकारण चालत होतं, समाजा समाजात लढाया करून दाखवून राजकारण करायचे, ते यावेळेस दिसत नाही आहे. हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मामाला कोणी तोड नाही, एकोणतीस उमेदवार जरी असले तरी मामा येणार आहे शंभर टक्के. मामाशिवाय कोणी पर्याय नाही. आणि मामाचा जो प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती दिली आहे एवढ्या दहा वर्षात, प्रत्येक वाढदिवस असो, दुःख निधन असो, आनंदाचा विषय असो, लग्न सोहळा असो, मामा प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहून जनतेचा विश्वास कमवून आणि कामाबद्दलही काही चिंता नाही.
आमदारकीचं पद जरी आपण बाजूला ठेवलं तर माणूस म्हणून मामा चांगला आहे असं तुम्हाला नेमकं म्हणायचं आहे.
हो, विकास आणि विकासाकडे मामांनी नेलेलं आहे.
<laughs> काय म्हणणार दादा?
जळगावची आर्थिक स्थिती फार सुधारलेली आहे, त्यासाठी मामाच योग्य आहे असं स- सर्वानुमते सांगण्यासारखंच नाही. ते मामा माणुसकीला धरून चालतात, शब्दांचा गोळावा, कार्यकर्त्यांची साथ आणि विकासाची वाटचाल हे मामांकडे आहे.